प्रमुख मुद्दे म्हणजे आता मी जे हे 5-6 वर्षापासून जे बघत आहे, जे प्रॉब्लेम्स येत आहे लोकांमध्ये आणि ते जास्ती मोठ्या प्रमाणात म्हणजे दैनंदिन जे सामान्य जनता आहे, सामान्य जनता किंवा मिडल क्लास फॅमिली, त्यांचे जास्त प्रश्न उद्भवतात. कारण त्यांच्या खूप साऱ्या समस्या असतात. रोजगार, हेल्थ रिलेटेड असतात, काही बरेचसे असे प्रश्न असतात. तर आपल्याला ते काम करायचे आहे लोकांचे. दूषित पाण्याची समस्या आहे आणि मेन मुद्दा म्हणजे आता काही दिवस झाले तर नळ वगैरे बरोबर येत नव्हते, तो एक प्रॉब्लेम आहे मोठा. किंवा दिवसभर का 2 तासही नळ राहत नाही आहे कधी कधी असं होतं. तर तो प्रॉब्लेम आम्ही स्वतः फेस केलेला आहे. तर नक्की याच्यावर आम्ही कामं करू आणि आपला जो प्रभाग आहे त्याच्यात ह्या जे समस्या आहे नळाच्या वगैरे ते आपण सॉल्व करूया. हो, बरोबर आहे. ई लायब्ररी मुलांसाठी फार गरजेची आहे, कारण खूप जग समोर जात आहे आणि मुलांना जास्ती ॲक्टिव्ह होण्यासाठी किंवा जास्ती त्यांना मोफत आपण देऊ शकू शिक्षण, तर त्याच्यासाठी ई लायब्ररीचं आमचं आयोजन आहे की करूयात आपण. उद्यानात म्हणजे खास मुलांसाठीच नाही तर वृद्धजन जे आहे त्यांच्यासाठी पण, कारण ते दिवसभर घरात कोंडलेले असतात. कारण आता फ्लॅट स्कीम्स जास्ती आहे, घरं खूप कमी आहे, स्वातंत्र्य घर खूप कमी आहे, फ्लॅट आहे, तर त्यांना फिरायला जागा नाही. कारण आपला ट्रॅफिक एवढा रस्त्यावरती वाढलेला आहे की त्यांना सहजपणे वागता येत नाही. म्हणून आपण एक कॉलनी म्हणा किंवा काही म्हणा, तर तिथे एक गार्डन किंवा उद्यान हे आपण सोय करू. मेडिकल आहेत, कारण ह्या प्रभागातून मेडिकल खूप लांब पडतं. तर आमची अशी इच्छा आहे की मेडिकल एक जे राहतं गव्हर्मेंटचं ते आपल्या प्रभागात व्हावं, तर कारण लोकांना जाण्यायेण्याचा वेळ वाचो, त्यांचा पैसा पण वाचो आणि औषध जे आहे ते व्यवस्थित त्यांना मुफ्तपणे दिलं गेलं पाहिजे. बरेचसे कामं आले आहे. नळाचे बिल, कोणी पाण्याचे बिल जास्ती झालेले ते घेऊन येतात, दर ज्यांना जास्ती वाढवून दिलेलं आहे ते येतात. आणि ते तर सोडा, पर्सनल प्रॉब्लेम्स घेऊन लोकं येतात की आमचा प्लॉट कोणी घेतलेला आहे तर त्यांनी अजून कोणीतरी कब्जा केलेला आहे किंवा ते सोडत नाही आहे, आमची जागा सोडत नाही आहे. त्यांनी बरोबर व्यवस्थित प्रामाणिकपणे जे लॉच्या हिशोबाने असतं त्याच्या हिशोबाने त्यांचे प्लॉटं मिळवून दिले आहेत. आणि कोरोना काळामध्ये जेव्हा सगळे घरामध्ये होते तेव्हा यांनी खूप सेवा केली. बेड उपलब्ध करून देणे, हॉस्पिटलला फोन लावणे, बेडसाठी अरेंजमेंट करणे, औषधासाठी अरेंजमेंट करणे, इवन सिलेंडर घरी घरी पोहोचून दिलेले आहेत. मेडिसिन्स, डॉक्टरवरती व्हिडिओ कॉल करून त्यांनी संपर्क केला डॉक्टरशी, कारण जाता येता नव्हतं होत. आणि व्हिडिओ कॉलवरती ते मेडिसिन सांगायचे, मग मेडिसिन हे स्वतः नेऊन द्यायचे. तर आम्ही त्यांना रागवायचो की हे असं कसं, कारण आपल्या घरी पण लहान मुलं बाळ आहे. पण नाही, त्यांनी ते केलं आणि त्यांना स्वतःलाही झाला होता कोरोना, पण देवाच्या कृपेने काही झालं नाही तेव्हा. तर मी तेच सांगू इच्छिते की जे तुमच्या कामात येऊ शकतं, मी एक सामान्य गृहिणी आहे, मी जास्तीत जास्त महिलांवर्ग मला सांगायला इच्छितो की महिला वर्ग जे ज्या त्यांचे प्रश्न असतात महिला वर्गाचे, ते एक महिला समजू शकते आणि त्यांच्या जीवनातले जे प्रॉब्लेम्स असतात घरगुती, आपण जास्त मोठे आश्वासन देत नाही आहे, घरगुती जे प्रॉब्लेम्स असतात ते आपण सोडूयात, त्यांना ऐकूयात आणि एक महिला समजून, एक त्यांची मुलगी बहीण समजून त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवावा आणि एकदा तरी मनसेची मला पर्याय द्यावा.